सत्तर किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती. पाहुण्यांच्या शुभ हस्ते माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभागामधील एक सुंदर लढत चालू होते.
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर देवकते पुणे जिल्हा निळीपट्टी विजयी.
सचिन बनगर सोलापूर लाल पट्टीमधील,
जनक शेठ आहूजा आणि जतीन आहूजा यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे.
किरण ढवळे रायगड निळ्या पट्टीमधला.
त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी स्टेजवर स्थान
रणजित आगलावे
अजिंक्य लेंबे
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने जनक शेठ आहूजा,
मुंबई उपनगर लाल पट्टी आणि परमेश्वर जगताप नांदेड निळ्या पट्टीमध्ये माथ्याकडे क्रमांक एक वरती चला.
अजिंक्य लेंबे छत्रपती
जतीन शेठ आहूजा यांना
धन्यवाद.
संभाजीनगर लाल कास्टूम मध्ये तयार आहे.
बाजीराव मुरकुटे मामा यांनाही स्टेजवर आमंत्रित करत आहोत.
फैजान शेख चंद्रपूर, फैजान शेख चंद्रपूर हात वरती करा.
सागर,
निळा कास्टूम परिधान करून थांबा.
पैलवानांनी आपला आयडेंटिटी घेऊन जायचंय. कुस्ती झाल्याबरोबर आयडेंटिटी तर ठेवू नका.
टेक्निकल फॉल, तांत्रिक गुणाधिक्यावरती हर्षवर्धन लोमटे लाल कास्टूम धारण केला पैलवान विजयी.
स्वराज्य कामगार संघटनेचे सचिव तथा कामगार केसरी सुनील भाऊ कदम, अशोक मामा घोडके, हिंदू प्रतिष्ठान नालेगावचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार संग्रामभाई अरुण काका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय.
ब्याण्णव किलो पुढील रिपॅचेस आदित्य कांबळे धाराशिव रेड काशूम विरुद्ध अनिकेत मडवी कल्याण ब्ल्यू काशूम. मॅट क्रमांक दोन च्या जवळ ताबडतोब या.
अजिंक्य लेंबे छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम मध्ये आणि फैजान शेख चंद्रपूर निळा कास्टूम मध्ये कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. तर यानंतर कालीचरण सोलंकर सोलापूर लाल कास्टूम मध्ये तयार आहे. ऋतुराज शेळके कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय आणि सुनील कोडगोड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय आणि करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय.
संतोष शेठ भोसले उद्योजक म्हाळुंगी चाकण यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. तसेच पैलवान शरद शिंदे उपाध्यक्ष तालीम संघ मुळशी, चंद्रकांत मारणे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सचिन
बाउन्सर, ओ बाउन्सर, सोडा त्यांना.
चालू कुस्तीनंतर शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे.
रघुनाथ आव्हाड भीमाशंकर केसरी, पृथ्वीराज काका बेंद्रे.
गणेश ननवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. आपली कुस्ती लगेच लागणार पलवान, वेळ लावू नका.
सत्तर किलो माती विभाग दुसरी फेरी लगेच चालू होणार आहे. साई म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार आहे. दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार आहे. विश्वजित बेंद्रे भंडारा लाल पट्टीमध्ये, पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
पुणे शहर
अजून एक ब्याण्णवचे रिपॅच आणि चौऱ्याहत्तरचे रिपॅचे मॅट क्रमांक दोन वर झाल्यावर सत्तर किलो पुढच्या फेरीला प्रारंभ. Dinesh Ingale Washim red costume, Prathamesh Mulik Solapur blue costume तयार. नबील शाह धुळे रेड कास्ट्यूम आणि जीवन नरोटे बुलढाणा ब्ल्यू कास्ट्यूम. सर्व पैलवान सत्तर किलोचे तयारीला लागा.
सत्तर किलो लगेच दुसरी फेरी चालू होणार आहे. पहलवान मित्र आपण तयारी लागायचं आहे. माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती.
विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सुनील कोडगोंड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुणे शहर तालीम संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पैलवान पृथ्वीराज सिंग परदेशी यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
शेख पहलवान बीड लाल पट्टीमध्ये या. गणेश ननरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये या. माथ्याकडे क्रमांक दोन वरती सत्तर किलोतल्या सुंदर अशा कुस्त्या चालू आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टी विजय. चला विजय शिंदे वाशिम लाल पट्टी आणि सुनील कोडगोंड सांगली निळी पट्टी.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सोपान काका गवारे, ऑलिम्पिक वीर मारुती अण्णा आडकर, national champion Chandrakant Satkar, Tanaji Kalokhe, all India champion Sambhaji Rakshe, Khandu Walunj, तसेच पुणे जिल्हा तालीम संघाचे खजिनदार राम महाजिरे या सर्वांचं अहिल्यागीर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
ज्युरी ज्युरी अधिकाऱ्यांना विनंती आहे,
कोचिंग ए बाळा समोर
मॅट क्रमांक एक वरती चॅलेंज आलंय.
red red coaching red coach ते साईडला तुमच्या बाजूला खाली उभा राहा. स्क्रीनला स्क्रीन हलती बाळा.
चालू कुस्तीनंतर विजय बिचकुले सातारा लाल पट्टी आणि करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो जनक सेठ आहुजा, जतीन सेठ आहुजा, डॉक्टर अविनाश मोरे या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी पैलवान अशोक पवार यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावर यायचंय.
उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ लोणारे, उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब थिटे, तसेच पैलवान युवराज पठारे नगरसेवक पारनेर, पैलवान अतुल शेंडगे भिगवण सरपंच या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन बनगर सोलापूर लाल पट्टी विजयी झालेला आहे. शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये चला.
गादी आखाडा क्रमांक एक वर blue two points challenge one परत करा.
गणेश नन्नवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये चला. सत्तर किलो माती विभाग माथ्याकडे क्रमांक दोन वरती.
ऋतुराज शेळके कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान छोटा रावसाहेब मगर यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मदने सर, मदने सर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जयजीत परभणी हे पैलवान.